नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Marathi Kitchen Queen. तर आज आपण मस्त अशा खारीसारखी लेअर पडणाऱ्या आणि एकदम खुसखुशीत अशा शंकरपाळ्या बनवणार आहे. एकदम सोपं प्रमाण आहे. तुम्ही डोळे बंद करून जरी शंकरपाळ्या बनवल्यात तरीसुद्धा तुमच्या शंकरपाळ्या बिघडणार नाहीत. इतक्या सुंदर आणि छान आपले शंकरपाळे बनतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि त्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की कशी झाली होती तुमच्या शंकरपाळी. आणि माझ्या तर इथं बघू शकताय एकदम छान अशा खारीसारखे लेअर पडलेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या शंकरपाळ्या जर बनवणार असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. यासाठी बघा आपण इथं पाऊण कप साखर घेतली, म्हणजे पिठी साखर घेतली. त्यामध्ये आपण अर्धा कप दूध घातलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेतले. तुमच्याकडे जर गोड कमी खात असतील तर तुम्ही अर्धा कप पिठी साखर घेतली तरीसुद्धा चालेल. थोडंसं गॅसवर आपण गरम करून घेऊया, म्हणजे ही पिठी साखर पूर्ण दुधामध्ये एकजीव होईल. आणि त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचे मिश्रण आणि थंड होऊ द्यायचे. अर्धा कप तूप आपण थोडंसं गरम करून घेतले आणि ते या दुधामध्ये घालून घेतले. कधी कधी काय होतं, दूध साखर आणि तूप एकत्र जर आपण गॅसवर गरम करायला ठेवलं तर दूध फाटतं. त्यामुळे आपण ही पद्धत वापरली, यामुळे तुमचं दूध अजिबात फाटणार नाही आणि तुमचे शंकरपाळे तर अजिबात बिघडणारच नाहीत. थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपण बघा मैदा यामध्ये घालून घ्यायचे. इथं मी तीन कप मैदा घेतला होता, त्यातला अर दीड कप मैदा मी यामध्ये घालून घेतलाय. पहिल्यांदा दीड कप मैदा मी यामध्ये मिक्स करणार आणि नंतर मग अजून दीड कप यामध्ये घालणार आहे. असं तीन कप मैदा आपण इथं घातलेला आहे. तीन कप मैदा, अर्धा कप साखर, अर्धा कप तूप आणि अर्धा कप दूध हे असं प्रमाण आहे. पण आम्ही थोडंसं गोड खातोय जास्तीचं, म्हणून मी पाऊण कप इथं पिठी साखर वापरली. आता तीन कप आपण इथं मैदा वापरलेला आहे. अगदी चिमूटभर यामध्ये मीठसुद्धा घाला. माझा व्हिडिओ स्किप झाल्यामुळं ना तर तुम्ही इथं चिमूटभर मीठसुद्धा घाला. आणि हे सगळं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. चपातीची जशी कणिक मळतो तशा पद्धतीनं आपल्याला याला मळायचं नाही आहे. फक्त हे सगळं पीठ एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि याला आपण खूप जास्त वेळ मळायचंसुद्धा नाही आहे. अगदी बघा सगळं मी एकत्र करेपर्यंतच एकदम दोन मिनटं याला मळून घेते, म्हणजे तेही हलक्या हातानेच मळते, खूप काही जास्त दाबून वगैरे याला मळत नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण पीठ मळून घ्यायचं आहे आणि याला फक्त पाच मिनटं मी झाकून ठेवणार आहे. पीठ जास्त वेळ हे झाकून ठेवलं तर ते कोरडं पडतं आणि आपल्याला नंतर मग लाटता येणार नाही आणि शंकरपाळ्यासुद्धा कटिंग करता येणार नाही. त्यामुळे अगदी पाचच मिनटं आपण याला झाकून ठेवले आणि पाच मिनटानंतर याचा बघा एक मोठा गोळा काढून घ्यायचा आणि याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. आता याला काय होतं, कडेने कट असं चिरा पडतात, मधला भाग जो असतो ना त्याला अजिबात चिरा पडत नाहीत, फक्त कडेनेच चिरा पडत असतात. त्यामुळे आपण ना पहिल्यांदा काय करायचं, अशी पोळी बनवून घ्यायची एक मोठी आणि तिला नंतर काय करायचं की चपातीला जशी घड्या घालतो तसं आपण हिच्या चौकोन घडी घालून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, जशी आपल्याला खारीसारखी लेअर पडणारी जी आपल्याला शंकरपाळी हवी आहे ना ती आपल्याला बनवता येणार आहे अशा पद्धतीने. अशा प प्रकारे बघा तुम्ही याला चौकोन घडी घालून घ्यायचे आणि नंतर मग तुम्ही याची एक मोठी पोळी लाटून घ्यायची. तीही लाटताना खूप पातळ लाटायची नाही, जाडच ठेवायची. म्हणजे काय होतं की चांगल्या लेअर सुटतात त्याला. त्यामुळे बघा हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि खूप जास्त पातळ अजिबात लाटायचं नाहीये, थोडंसं जाडसरच आपण इथं लाटणार आहे. आणि बघू शकताय आपण एकदम हलक्या हाताने ही छान अशी पोळी लाटून घेतली. याच्या ज्या कडा आहेत त्यांना सगळ्या चिरा पडलेल्या आहेत त्या आपण आधी पहिल्यांदा काढून घेणार आहे आणि नंतर मग आपण शंकरपाळे कटिंग करून घ्यायचे. चांगला चौकोन करून घेतल्यानंतर आपल्याला ज्या साईजमध्ये हवे आहेत त्या साईजमध्ये आपण इथं शंकरपाळे कटिंग करून घ्यायचे आहेत. आणि शंकरपाळ्यांना काय होतं की पूर्ण सगळ्या आपण शंकरपाळ्या बनवून नंतर एकत्र छान अशा तळल्या तरीसुद्धा चालतं, अजिबात त्या कोरड्या पडत नाहीत किंवा वातड होत नाहीत. त्याच्यावर तुम्ही ओला कपडा भिजवून टाकला ना सगळ्या शंकरपाळ्यांवर बनवलेल्या तर त्या अजिबात वातड वगैरे होत नाहीत. सगळ्या आधी शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आणि नंतर मग व्यवस्थित असे तळून घ्यायच्या. तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅस खूप मोठा नसावा, मीडियम गॅसवरच आपल्याला तळायचे आहेत. मोठा गॅस जर असेल तर त्यांना पटकन कलर येतो, लालसर होतात आणि आतमधून त्या कच्च्याच राहतात आणि नंतर मग त्या मऊ पडतात. त्यामुळे एकदम बारीक गॅसवरच आपण छान अशा, खूप वेळ लागतोय पण ना एकदम छान अशा व्यवस्थित तळल्यात ना तर त्या संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. मस्त अशा गोल्डन कलर येईपर्यंत आपण शंकरपाळे तळून घ्यायचेत. आणि मस्त अशा बघा कलरसुद्धा छान आलेला आहे आणि एकदम खुसखुशीतसुद्धा बनतात. आणि लेअर तर तुम्ही बघू शकताय मस्त अशा लेअरसुद्धा सुटलेल्या आहेत. एक नंबर असे आपले शंकरपाळे तयार करून झालेले आहेत. तुम्हाला कशा वाटल्या माझ्या शंकरपाळ्या तुम्ही एकदा मला कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि तुम्हाला जर अशा प्रकारचे शंकरपाळे बनवायचे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नंतरच मग तुम्ही शंकरपाळे बनवू शकताय. अगदी डोळे मिटून जरी बनवल्यात ना तरीसुद्धा तुमचे शंकरपाळे बिघडणार नाहीत, इतक्या व्यवस्थित आणि परफेक्ट आपलं प्रमाण आहे.